करू आणि तुझ्या सेवेमध्ये, तुझ्या नामसंकीर्तनामध्ये आम्ही अगदी तल्लीन होऊ. याचाच घोषवारा जगद्गुरु तुकोबारायांनी केला. तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा,
तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा,
सुगम करे मेघ श्यामा, सुगम करे मेघ श्यामा,
तुझ्या नामाचा
तुका म्हणे आम्हा, तुका म्हणे आम्हा,
तुका म्हणे आम्हा, तुका म्हणे आम्हा,
जन्म गोड आ जन्म गोड यासाठी या या वैष्णवांचे घरी, या या वैष्णवांचे घरी,
जन्म गोड
आ जन्म गोड यासाठी.
राजा वैष्णवाचे घरी.
झालेली सेवा जगद्गुरु तुकोबारांच्या चरणी, ज्ञानोबारायांच्या चरणी, आपल्या सर्वांचं असणारं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी, तुम्हा सर्व भाविक भक्तांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम देतो. चालू असणारं वर्ष हे जगद्गुरु तुकोबारांचं त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष आहे. अर्थात जगद्गुरु तुकोबारांनी सदेह वैकुंठ गमन करून तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि या संयोगाने तीर्थक्षेत्र देहूमध्ये तीनशे पासष्ट दिवस, थोडक्यात वर्षभर अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन आहे. आजही तिथेही कीर्तन झाल्याच्या नंतर आता जवळजवळ झाली असेल कीर्तन सेवा, जागराला प्रारंभ झालेला असेल. सकाळी काकड्यापासून ते काकड्यापर्यंत मग गाथा पारायण, गाथा भजन, नेमाचं भजन, संत चरित्र कथा, त्यानंतर हरिपाठ, पुन्हा कीर्तन, जागर आणि पुन्हा काकडा. त्यानंतर सकाळी न्याहारी, चहाची व्यवस्था आहे. ज्यांना चहा चालत नाही त्यांना कॉफी आहे, ज्यांना कॉफी चालत नाही त्यांना मसाला दूध आहे, न्याहारी आहे. मध्यानकाळी महाप्रसादाचं नियोजन आहे, सायंकाळी प्रसादाचं नियोजन आहे. ज्याला काहीच जमत नाही त्याला प्रसादाचं तरी नियोजन आहे.
असा उपक्रम हा सुमारे वर्षभर आहे. जे ज्या पाहिजे ते आहे. ज्याला काकड्याला जमलं नाही गाथा भजनाला या, गाथा भजनाला जमलं नाही पारायणाला या, नाही का? ज्याला पारायणालाही जमलं नाही चरित्र ऐका, चरित्र नाही जमलं हरिपाठाला उभा राहा, हरिपाठाला नाही जमलं निदान कीर्तन ऐकायला तरी बसा, कीर्तनालाही नाही जमलं जागराला, नाही का? जागराला नाही जमलं पुन्हा काकड्याला तरी, नाही कशाला जमलं पंक्तीला पहिला बस, काही हरकत नाही. परंतु वेळ वाया घालवण्यापेक्षा हा तीनशे पाच आपल्याला जर दोन दिवस सुट्टी असेल सरळ गाडीत बसायचं, घेऊन यायचं, फक्त येण्या जाण्याचा खर्च हा ज्याचा त्यांनी करायचा. तिथं राहण्याची वगैरे सर्व व्यवस्था ही संस्थांच्या माध्यमाने मुक्त आहे, मोफत आहे. कुठल्याही प्रकारचं मूल्य त्या ठिकाणी आकारलं जात नाही. हा, कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी मूल्य तुम्हाला द्यायचं नाही. पूर्णतः मोफत त्या ठिकाणी सर्व राहण्याची आणि प्रसादाची व्यवस्था आहे. फक्त आपला वेळ त्या ठिकाणी येऊन सार्थकी लावायचा. जगद्गुरु तुकोबारायांचा अमृत महोत्सवी वर्ष आहे. सर्वांनी आपापले हात वरती करायचे आणि टाळी जगद्गुरु तुकोबारायांचं भजन करायचे. जोपर्यंत भजन चालू आहे तोपर्यंत टाळी वाजवून हात वरती करा, तोपर्यंत टाळी वाजवून भजन करायचे. जर हात अवघडले तर हात खाली घ्या, परंतु हात खाली घेतल्यानंतर देखील टाळी वाजवून भजनच करायचे. जातो येतो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गाता देवनाम. तुकोबाराय कोणत्या रूपाने येऊन आपल्या मस्तकी हात ठेवतील हे सांगता येत नाही बरं का. ज्यांनी देहच ठेवला नाही त्यांच्या जन्माचा प्रश्नच निर्माण होत नाही. हा, असं जगद्गुरु तुकोबाराय. हा, आता एखाद्याचा हात अवघडला नाही, बळच हात खाली घेतला, खाली हात अवघडल बघा. हा, म्हणून सेवेमध्ये विनोद नसावा. हा, निष्ठेने सेवा करावी, मोठ्या आनंदाने भक्तिभावाने जगद्गुरु तुकोबारायांचं भजन करायचे. तुकाराम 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 तुकाराम.
तुझ्या नामाचा महिमा, आ तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा, आ तुझ्या नामाचा महिमा, तुझ न कळे मेघ श्यामा, आ तुझ न कळे मेघ श्यामा, आ तुझ न कळे मेघ श्यामा, आ तुझ न कळे मेघ जन्म गोडयासाठी, जन्म गोडयासाठी, जन्म गोडयासाठी, जन्म गोडयासाठी, आया या वैष्णवांचे घरी, आया या वैष्णवांचे घरी, आया या वैष्णवांचे घरी, आया या वैष्णवांचे घरी, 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 प्रेम सुख करी, प्रेम सुख करी, प्रेम सुख करी, प्रेम सुख करी. रिद्धि सिद्धि द्वारी, कर जोडणी ते या वैष्णवांचे घरी, या वैष्णवांचे घरी, रिद्धि सिद्धी द्वारी, कर जोडणी ते.
जय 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 जय. कोणी नेले कुणी वेडी वाकुडी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकाल
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा पादा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम. काल तुमचे केले चरण आता उठावे ते मना येत नाही नारायण. दुर्वारे पणे येथे सापडले ते आता उठावे ते मना येत नाही नारायण.
म्हणे भोगले
आता उठावे ते मना येत नाही नारायणा.
श्रीपती आदि पुराणे
महापुरुष पुण्यवंता तुम्ही बाळा आजी पुराणे
आदि पुराणे नावतारण्य
तुका
आदी पुराणे नावतारण्य
हे
प्रेम आरती गोविंदाचे गोवार
बाळा प्रौढा
परमानंद धन्य धन्य ते लोचन
नामा म्हणे ते सवा ते धन्य धन्य ते लोचन करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य तेजा देवती साधू संत
आरती करीत जागेवर उठून उभं राहायचं.
माझा
आरती ज्ञान राजा.